बलात्कार होण्यापासून स्वतःला वाचवायचं असेल तर घरीच थांबा. आश्चर्य वाटलं ना? पण हे मी म्हणत नाहीये, तर हे म्हणणं Gujarat पोलिसांचं असल्याचं काही पोस्टर्समधून समोर आलंय. अर्थात यावर प्रचंड टीका झाली आहे. त्यानंतर हे पोस्टर्स हटवण्यातही आलेत. पण यामुळं सोशल मीडियावर नव्या वादाला तोंड फुटलंय. रक्षकच जेव्हा अशी भूमिका घेतात तेव्हा अपेक्षा कुणाकडून करायची असा सवाल येतो. नेमकं काय घडलंय? Gujarat पोलिसांच्या या पोस्टर्समध्ये काय लिहिलं होतं ज्यामुळे इतका गदारोळ झाला? सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. Gujarat च्या अहमदाबाद शहरात हे असे पोस्टर्स लागले होते. अहमदाबाद वाहतूक पोलिसांनी सुरक्षा अभियानाच्या पार्श्वभूमीवर शहरातल्या अनेक भागात पोस्टर्स लावली. मात्र यापैकी काही पोस्टर्सच्या माध्यमातून बलात्कार टाळायचा असेल तर घरी थांबा असा सल्ला महिलांना दिल्यामुळं नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली. अहमदाबाद शहरातल्या काही भागात वाहतूक पोलिसांनी ही पोस्टर्स लावली. काय लिहिलं होतं या पोस्टर्समध्ये पाहूया. या पोस्टर्समध्ये लिहिण्यात आलं की रात्री उशिरा पार्टीला जाऊ नका, तुमच्यासोबत बलात्कार किंवा सामूहिक बलात्कार होऊ शकतो. आपल्या मित्रांसोबत अंधारात किंवा निर्जन स्थळी जाऊ नका, तिथं तुमच्यावर बलात्कार किंवा सामूहिक बलात्कार झाला तर. हा वादग्रस्त मजकूर लिहिलेली पोस्टर्स शहरातल्या चांदलोडिया या परिसरातल्या रस्त्याच्या दुभाजकांवर लावण्यात आली होती. मात्र या पोस्टर्सवरून नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली. त्यानंतर वाहतूक विभागाविरोधात टीकेची झोड उठली. त्यानंतर ही पोस्टर्स काढून टाकण्यात आली आहेत. मात्र हे प्रकरण आपल्यावरच शेकणार अशी शक्यता निर्माण झाल्यानं आता वाहतूक विभागानं या पोस्टर्सची जबाबदारीच नाकारली आहे. वाहतूक पोलिसांनी महिलांच्या सुरक्षेसंदर्भात एकही पोस्टर्स लावलं नाही असं सांगत पोलिसांनी लावलेली पोस्टर्स केवळ वाहतूक सुरक्षेसंदर्भात असल्याचा दावा पोलीस उपायुक्त नीता देसाई यांनी केलाय. सतर्कता ग्रुप नावाच्या एका स्वयंसेवी संस्थेनं वाहतूक पोलिसांच्या संमतीशिवाय ही वादग्रस्त पोस्टर्स लावली असं स्पष्टीकरण देसाई यांनी दिलंय. महिलांच्या सुरक्षेसंदर्भात शाळा आणि महाविद्यालयांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी या एनजीओनं वाहतूक पोलिसांची मदत मागितली होती, पण जे पोस्टर दाखवलं त्यात या पोस्टरचा समावेश नव्हता असंही पोलिसांकडून सांगण्यात आलंय. पोलीस उपायुक्त सफीन हसन यांनी याबाबत काय बाजू मांडली आहे त्यावर नजर टाकूया.
अहमदाबाद शहर में कल कुछ मीडिया और सोशल मीडिया रिपोर्ट्स के जरिए ये इन्फॉर्मेशन प्राप्त हुई थी कि कुछ एरियाज में ऐसे बैनर्स लगे हैं जिसमें लड़कियों को अकेले जाने पर या किसी पार्टी में जाने पर आपत्तिजनक टिप्पणियां दर्शाते हुए कुछ पोस्टर सतर्कता ग्रुप द्वारा लगाए गए थे, जिसमें नीचे स्पॉन्सर्ड बाय trafic police इस तरह के स्टेटमेंट्स लिखे गए थे। इस इंसिडेंट का तात्कालिक संज्ञान लेते हुए पुलिस आयुक्त श्री ने तात्कालिक इस बैनर्स को जब्त करने के लिए आदेश दिए गए थे। वो बैनर्स को जब्त करने के बाद जब इसमें छानबीन की गई तो पता चला कि ये सतर्कता ग्रुप को अहमदाबाद शहर यातायात पुलिस की ओर से आ, ये ट्रैफिक अवेयरनेस के बारे में पोस्टर्स लगाने के लिए परमिशन दी गई थी, लेकिन ट्रैफिक अवेयरनेस के दायरे से बाहर जाके इन्होंने इस प्रकार के विवादास्पद टिप्पणियों वाले पोस्टर्स जो है वो अहमदाबाद शहर के पब्लिक रोड्स पे लगाए थे, जिसका संज्ञान लेते हुए आज सोलह पुलिस स्टेशन में एक रिपोर्ट दर्ज की गई है, जिसमें ये बैनर्स किसकी अनुमति से लगाए गए थे, अहमदाबाद म्यूनिसिपल कॉर्पोरेशन की अनुमति ली गई थी कि नहीं, किस उद्देश्य से लगाए गए थे और किसके द्वारा लगाए थे गए थे, इस विभिन्न पहलुओं पे जांच की जाएगी और अगर इसमें किसी का भी क्रिमिनल इंटेंशन होगा तो इसमें आगे कानूनी कार्रवाई उस पर की जाएगी. मैं यहाँ पे फिर से एक बार कहना चाहता हूँ कि रिसेंटली जो नंबियो का इंडेक्स, सेफ्टी इंडेक्स आया था, इसमें अहमदाबाद को भारत के सबसे सुरक्षित शहर का दर्जा मिला है.
आता चहूबाजूंनी झालेल्या टीकेनंतर या सगळ्या प्रकाराला राजकीय वळणही लागल्याचं दिसून आलंय. कारण Gujarat मध्ये भाजप सत्तेत आहे तर आम आदमी पक्ष हा मुख्य विरोधी पक्ष आहे. आम आदमी पक्षानं या वादग्रस्त पोस्टरवरून सत्ताधारी भाजपवर टीका केली आहे. आपनं म्हटलंय की राज्यात रोज पाच पेक्षा जास्त बलात्कार होत आहेत. गेल्या तीन वर्षाच्या काळात Gujarat मध्ये साडेसहा हजार बलात्काराच्या घटना घडल्या, ज्यात छत्तीसहून अधिक गँग रेपच्या घटनांचा समावेश आहे. Gujarat सरकार महिला सशक्तीकरणाच्या बाता मारतात, पण वास्तव याहून वेगळं आहे. त्यातच या पोस्टर्समधून राज्यात महिला सुरक्षित नाहीत हे स्पष्ट होत आहे. Gujarat मधल्या महिलांनी रात्री घराबाहेर पडू नये का, असा सवालच आपनं केलाय. तर सोशल मीडियावर या पोस्टर संदर्भात संताप व्यक्त होतोय. सामाजिक संदेश देण्याची किंवा सुरक्षेचा संदेश देण्याची ही कोणती असंवेदनशील पद्धत आहे, असा सवाल अनेकांनी उपस्थित केलाय. यावर काही युजर्सनं खडे बोल सुनावत काही सवालही केलेत. एका युजरनं म्हटलंय की बंद दाराआड होणाऱ्या बलात्काराबाबत काय मत आहे? तर काहींनी पोलीस अशा पोस्टर्सच्या माध्यमातून महिलांचा अपमान करत असल्याचंही म्हटलंय. काहींनी बलात्कार होण्याला संपूर्णपणे महिलांना दोषी ठरवण्यात येत आहे, जे चुकीचं आहे असं म्हटलंय. एकंदरीत ज्या पोलीस खात्याकडून आपण आपल्या सुरक्षेची हमी बाळगतो त्या पोलिसांकडून रक्षणाऐवजी दोष दिला जात असल्याचं या पोस्टर्समुळे दिसून आलंय. आता टीकेनंतर हे पोस्टर्स हटवण्यात आलेत, पण पोलीस खात्यानं पोस्टर्सची जबाबदारी झटकली असतानाच हे पोस्टर्स लावले तरी कुणी असा सवाल कायम आहे. पोलिसांच्या म्हणण्यानुसार जर हे पोस्टर्स एखाद्या एनजीओनं लावले तर ते पोलिसांच्या परवानगीनं लावले होते का? पोलिसांना याची माहिती होती का? अशी चर्चा सुरू आहे. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.